साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, बऱ्याच आपल्या माता भगिनी आहेत, त्यांना असे प्रश्न पडतात की मला सहन का करावं लागते, मीच सहन का करायचं, माझ्याच बाबतीत असं का घडते, मी कोणाचंच वाईट केलेलं नाही आहे, मग माझ्या बाबतीत असं का घडते, मी कुठपर्यंत सहन करू, मला आता सहन होत नाही, सहनशक्तीच्या सगळं पलीकडं चाललं आहे, घरामध्येही कोणतीही गोष्ट ठीक होत नाही आहे, मी काय करायला हवं, असे बरेच प्रश्न आपल्या माता भगिनींचे असतात. साधसंगतजी, हा जो विषय आहे ना तो खूप गंभीर आहे आणि चिंतनाचा देखील आहे. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी करत असतो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपला प्रवास सुरू असतो. मग आपल्या माता भगिनी असतात त्या काय करतात, सकाळी उठतात, घरातल्या सर्वांची काळजी घेत असतात, खायला प्यायला बनवत असतात, जेवण बनवावं लागतं, घरामधली सर्व कामे करावी लागतात. मग त्याच्यानंतर धुणं असेल, भांडे असतील, घरातल्यांची सगळ्यांची काळजी घेणं सगळं माता भगिनींना करावं लागतं. आणि आपले महात्मा काय करतात, घराबाहेर जातात, घरात बाहेरची कामं करतात. आणि आपल्या बऱ्याच माता भगिनी अशा आहेत ना, त्या घरही सांभाळतात आणि बाहेरही जातात. त्यावेळी त्यांचा संघर्ष हा खूप मोठा असतो, कारण त्यांना घर सांभाळत सांभाळत बाहेरच्याही जबाबदाऱ्या पार पडायच्या असतात. खरंच मी अशा माता भगिनींना खूप मानते की ज्या घर सांभाळत सांभाळत बाहेरही आपली नोकरी सांभाळत असतात. त्यांचा संघर्ष खूप होत असतो. परंतु हे सगळं सांभाळत असताना काय होतं, आपण आपली काळजी घ्यायला विसरतो. तर आपल्या अशा माता भगिनींना मी प्रेमपूर्वक विनंती करेन की आपण खूप छान काम करत आहात, घरही सांभाळत आहात, तुम्हाला बाहेरही पडावं लागतं, बाहेरच्याही गोष्टी तुम्ही सांभाळत असता, नोकरीधंदा करत असता आणि हे करत असताना कुठेतरी स्वतःची काळजी घेणं देखील गरजेचं आहे. बघा, अशा माझ्या काही अशा एक दोन मैत्रिणी आहेत, म्हणजे त्यातील एक मैत्रीण आहे ती मला नेहमी प्रश्न विचारत असते. हा तिचा प्रश्न मला नेहमी असतो की बघ ना, म्हणते मला, की घरातल्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या, बाहेरचंही सांभाळायचं आणि बाहेरचं सांभाळत असताना माझी खूप मेहनत होते, दगदग होते आणि या दगदगीमध्ये ना मला स्वतःचं आरोग्य सांभाळता येत नाही. मी कसं हे सगळं मॅनेज करू, कसं मी संतुलित जीवन जगू, तर याच्याबद्दल मला जरा थोडंसं सांग.
तर त्यावेळेस खरंच ज्यावेळेस हा विचार करायला लागले आणि आता सध्या असं म्हणजे दासीचं असं सध्या सुरू आहे की बरेच दिवस झाले दासी घरी होती आणि घरी होती, फक्त घर सांभाळायचं आणि व्हिडिओ वगैरे बनवत होते, सगळं करत होते. परंतु आत्ता घर सांभाळत सांभाळत नोकरीही करते, स्कूलमध्ये जाते, टीचिंग करते आणि टीचिंग करून घरातल्याही जबाबदाऱ्या सांभाळायच्या. तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस ह्या गोष्टीचा स्वतःला अनुभव आला की खरंच ह्या दोन्ही गोष्टी मॅनेज करत असताना किती संघर्ष होतो आणि यावेळी आपली काळजी आपण कशी घ्यायला हवी, तर त्यावेळेस या गोष्टीचा विचार करत असताना हे लक्षात आलं की खरंच ज्यावेळेस मी स्वतः अनुभव घेतला त्यावेळेस मला असं वाटलं की अशा माता भगिनी बऱ्याच असतील की त्यांनासुद्धा स्वतःची काळजी घेणं फार गरजेचे आहे. तर त्यासाठी खरं तर हा व्हिडिओ बनवत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण घरामध्ये आपले घरातले आपले जवळचे असतात आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी आपल्याला काही गोष्टींचा त्रास होत असतो. मग कधी कधी काय होतं तर आपली म्हणजे शारीरिक क्षमता नसते आणि शारीरिक क्षमता नसताना सुद्धा घरातली बरीच मेहनतीची कामे तरी पण करत राहावीस लाग राहावी लागतात. तर त्याच्यासाठी आपल्या म्हणजे आपण महिला कुठेतरी शारीरिक लेवलला, मानसिक लेवलला, आत्मिक लेवलला आपण स्टेबल असणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये ती सक्षमता असणं गरजेचे आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे बघा की मी हा अनुभव घेतलेला आहे की काहीही होऊ द्या, परंतु सकाळी आपण महिलांनी लवकर उठलं पाहिजे आणि लवकर उठून ध्यानधारणा केली पाहिजे. ध्यानधारणा करा, नामस्मरण करा आणि अतिशय शुद्ध पवित्र भावनेने आपण स्वयंपाक करायला घ्यायचा. ज्यावेळेस आपण अगदी शुद्ध पवित्र भावनेनं स्वयंपाक करतो त्यावेळेस आपले जे चांगल्या विचारांचं जे व्हायब्रेशन आहे ते आपल्या अन्नामध्ये जातं आणि ते अन्न आपण काय करतो, आपल्या घरातल्या सर्वांना आपण ते खायला देतो आणि विशेषतः आपणही ते अन्न खातो. कारण बघा ना, आपण बघतोय की दुनियेमध्ये किती प्रकारचं म्हणजे निगेटिव्ह व्हायब्रेशन आहे बघा अन्नामध्ये, आणि ते अन्नामधलं जर व्हायब्रेशन चेंज करत कोण असेल ना तर एक महिला करू शकते. आणि एका घराचं जर सुख, एका घराचं चांगलं आरोग्य, एका घराला एखादी स्वर्गमय, एखादं मंदिरासारखं बनवणारे कोण असेल ना तर ती घरातली महिला असते. आणि त्या महिलेमध्ये इतकी ताकद आहे म्हणून तर तिला दुर्गा पण म्हटलेलं आहे ना, तिच्यामध्ये खूप ताकद आहे आणि तीच घराला काय करू शकते, त्या घराचा संपूर्ण घराचा उद्धार करू शकते. घरातली एक महिला बदलली तर संपूर्ण घर बदलू शकतं.
म्हणून आपण काय करायचं आहे, सकाळी उठायचं, ध्यानधारणा करायचं. आणि हा आपला गैरसमज आहे की माझी रात्री झोप होत नाही, मग मी सकाळी कसं लवकर उठू, कशी ध्यानधारणा करू. नाही, जर आपण रात्री लवकर झोपण्याचा पुरुषार्थ करायचा, आपण रात्री लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं. लवकर उठलं ना की सगळी कामे खूप छान होतात, शांततेत होतात, कुठलीही कटकट नाही, पळापळ नाही, ताणतणाव नाही, डिप्रेशन नाही, एकदम सहज होतात. आणि महत्त्वाचं, परमात्म्याला, निरंकार प्रभूला आपण आपल्यासोबत ठेवून आपले प्रत्येक कर्म करायचं. ज्यावेळेस आपण त्याला सोबत ठेवून आपले एक एक कर्म करत राहतो ना, त्यावेळेस एकदम रिलॅक्स वाटतं, छान वाटतं, शांत वाटतं. आणि मग जी आपली काय होतं माहिती आहे का, की आपण जे जर उशिरा उठलो, उशिरा उठले की नाही की धावपळ होते खूप आपली. आणि जेव्हा धावपळ होते ना त्यावेळेस आपल्याला कुठलंच काम नीट होत नाही. मग त्या धावपळीमध्ये ताणतणाव येतो, ताणतणावामुळे आपण शंभर टक्के आजारी पडतो. आणि आजारी पडल्यानंतर ना कसं होतं, आपल्या महिलांना आजारी पडलं तरी घरातली कामं करावी लागतात, मग त्याच्यामध्ये अजून डिप्रेशन येतं आणि त्याच्यामुळे आपण अजून कोलमडून जातो. त्यासाठी आपण स्वतःला स्टेबल ठेवण्यासाठी पहिल्यांदा सकाळी उठून आपण ध्यानधारणेची सवय लावायची, रोज ध्यानधारणा करायची. सुरुवातीला ध्यानधारणा कशी करावी कळत नसेल ना तर ओंकार साधना करा. कानामध्ये हेडफोन टाका, हेडफोन टाका, नुसती ओंकार साधना आहे ना ते फक्त ध्यान अवस्थेमध्ये बसा. आपण बसतो ना ध्यान अवस्थेमध्ये, तसं बसा आणि बसून ओंकार साधना फक्त कानातून ऐका. भले घरामध्ये तशी कंडिशन नसेल, तुम्हाला ओंकार करता येत नसेल तरी नुसतं ऐका आणि त्या ओंकाराशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस ओंकार सुरू असतो ना त्यावेळेस आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आणि ध्यान करायचं. त्याच्यामुळं काय होतं, आपलं जे का आपण म्हणतो ना, आपली जी बुद्धी आहे ना, आपला जो ब्रेन आहे तो ब्रेन आहे ना फ्रेश होतो. ब्रेन म्हणजे जो ताणतणाव आहे तो ताणतणाव सगळा ओंकार साधनेनं निघून जातो. त्याच्यानंतर बघा, आपण जमलं तर योगा करा. सकाळी योगा करायचा थोडा. अगदी जर दिवसभर मेहनतीचं काम असेल तर जास्त करायची गरज नाही, पण जर मेहनतीचं काम नसेल, दिवसभर बसून वगैरे काम असेल तर आपण सकाळी योगा केला पाहिजे. कारण योगामुळं काय होतं, आपलं जे संपूर्ण शरीर आहे ना त्या शरीरामधल्या प्रत्येक नसानसामध्ये ऑक्सिजन पोचतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपण अजून फ्रेश होतो आणि ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये गेला पाहिजे. त्यासाठी जमले तर मोकळ्या हवेमध्ये जाऊन आपण योगा करायचा. त्याच्यानंतरनं प्राणायाम करायचे. प्राणायामामुळं पण काय होतं, आपल्या संपूर्ण शरीरामध्ये ऑक्सिजन भरपेट भेटतो आपल्याला. जितकं छोटे छोट्या गोष्टी आहेत ना तेवढे करायच्या. घरातले झोपलेले असतील ना त्या टायमिंगला आपण थोडा वेळ एक दहा दहा मिनटं तरी वेळ काढा. दहा मिनटं योगा करा, दहा मिनटं प्राणायाम करा, दहा मिनटं ध्यानधारणा करा, दहा मिनटं नामस्मरण करा. नंतर स्वयंपाक करत असताना सुद्धा काय करा, हेडफोन टाका कानामध्ये, बाकीच्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून, आणि छान छान अभंग लावा, नामस्मरण लावा आणि ते ऐकत ऐकत आपण जेवण बनवायचं. बघा खूप आनंद येतो आणि परमात्मा इतका आनंद स्रोत आहे ना, परमात्मा आनंदाचा स्रोत आहे. त्याचं आपण सॉन्ग जरी लावलं, गाणं जरी लावलं ना, त्याच्यामध्ये जर आपण कंटिन्यू आपण जर आपलं कामकाज करत असताना जर आपण ते कंटिन्युटी ठेवली ना तर खूप आनंद येतो. आणि नंतर ना आपल्याला जर आपला टायमिंग असेल कामाचा काय ना, त्याच्या अगोदर आपलं काम पण होईल आणि आपल्याला थोडंसं रिलॅक्सही वाटेल, शांत वाटेल. आणि एक म्हणजे शेड्यूल ठरवायचं की बाबा आपल्याला लवकर झोपायचं, काही झालं तर लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं. ह्या दोन गोष्टी पाळायच्या. या दोन गोष्टी जर पाळल्या ना तर आपल्या महिलांना जास्त डिप्रेशन येत नाही. आपलं शरीर महत्त्वाचं निरोगी ठेवता आलं पाहिजे आपल्याला. आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी त्या तीन गोष्टी आपल्याला करायच्या. तीन चार गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला करायच्या. याच्यामुळे आपण काय होणार आहे, तंदुरुस्त राहणार आहे. आपल्याला तंदुरुस्त राहण्याची खूप गरज आहे. आणि राहिली गोष्ट, कधी कधी काय होतं, घरातले काही आपल्या व्यक्ती अशा असतात की ते आपल्याला क्रोध आणून देतात, बऱ्याच गोष्टी क्रोध येण्यासारख्या करतात. तर त्यावेळेस क्रोध येण्यापाठीमागची बरीच कारणं असतात. आपल्याला असं वाटत असतं मानसिक लेवलला कुठेतरी मला समजून घ्यावं, माझ्यावरती प्रेम करावं, मी इतके करत असते तरीसुद्धा मलाच हे करत असतात, जरा थोडंसं स्वतःहून करावं, हे करावं, ते करावं. आपल्याला जे अपेक्षा हे दुःखाचं कारण असतं. काय करायचं, आपण स्वतःही डिप्रेस व्हायचं नाही. आपण लय अगदी आपल्याला असं काय म्हणतात ना, अगदी धावून पळून डिप्रेशनमध्ये येऊन करायचं नाही. जितकं होईल तेवढं करायचं, पण कसं करायचं, शांततेत करायचं, प्रेमाने करायचं आणि आनंदाने करायचं. कोणी काय आपल्याला धरून बांधून म्हणणार नाही की हे करस, एवढं करस, तेवढं कर. जितकं होईल तितकं करा. थोडंसं दुसऱ्यावरतीही आपले जर घरातले व्यक्ती असेल ना, त्यांना प्रेमाने त्यांच्यावरती जबाबदारी आपण थोड्या थोड्या टाकायला सुरुवात करा की बाबा या गोष्टी मी केल्या तर ह्या गोष्टी पण तुम्ही थोडं थोडं करा, मला जरा थोडा वेळ होतो. जितक्या गोष्टी आपण प्रेमाने सॉल्व करू ना तेवढ्या त्या सॉल्व होतात. पण जितकं आपण जर त्या गोष्टीमध्ये जर हे केलं, पुढच्याला टोचून बोलत राहिलो, पुढच्याला सारखं घालून पाडून बोल बोलत राहिलो, टोमणे देत बोलत राहिलो, तर पुढचा व्यक्ती ना त्रासून जातो आणि तो आपला ऐकणार तर अजिबातच नाही. आणि अजून एक गोष्ट आहे बघा की कधी कधी काय होतं, आपण सहन करतो, पुढचं व्यक्ती कशीही वागू दे, त्याला काही रिॲक्ट करत नाही, काही नाही, आतल्यात सहन करतो, पण आपण मानसिक लेवलला मात्र त्याच्याबद्दल खूप संकल्प आपल्या मनामध्ये सुरू असतात. मग आपण म्हणतो मी ह्याच्याशी इतकं चांगलं वागते तरी पण त्याच्यामध्ये परिवर्तनच होत नाही, मी घरातल्यांसाठी इतकं करते तरी परिवर्तन होत नाही, कारण कुठंतरी व्हायब्रेशन लेवलला आपण मॅच होत नाही. कारण समजा घरामध्ये एखादी व्यक्ती असेल, ते आपल्याला खूप त्रास देत असेल किंवा देत त्रास थोडाफार देत असेल, अगदी देतही नसेल किंवा थोडाही देत असेल, कमी देत असेल असेल त्रास देत असेल, आपण काय करतो, त्या व्यक्तीबरोबर जास्त बोलणं ठेवत नाही. आपण त्या व्यक्तीला जे हवं ते देत राहतो, सगळं करत राहतो आणि म्हणतो कसं की त्याच्यामध्ये बदल होत नाही. बदल कसा होईल? कारण त्या व्यक्तीबद्दल आपण काय करतोय, संकल्प लेवलला आपण काय करतो, मनामध्ये सतत संकल्प सुरू होतो त्याच्याबद्दल निगेटिव्ह. आपण त्याच्याबद्दल कोणाला तरी काय सांगतो, हा माझी सासू ना ती अशीच आहे, ती तशीच आहे, तिचं असंच असतं, ती तशीच करते, तिच्याशी कितीही वागा कसंही वागा तरी तिचं हे असंच चालू असतं, ते तसंच असतं, माझा नवरा असाच, माझी हे असं ते तसे. आपण काय करतो, ते विचारांचं चक्र आपल्या बुद्धीमध्ये आपल्या ते सुरू असतं मनामध्ये. आणि मग त्यावेळी काय होतं, आपण सूक्ष्म लेवलला आपण निगेटिव्ह व्हायब्रेशन त्या आत्म्यापर्यंत पोहोचत असतात आणि ते निगेटिव्ह व्हायब्रेशन त्या आत्म्याला बदलू देत नाही. ते निगेटिव्ह व्हायब्रेशन त्याच्यापर्यंत पोहोचले तर of course law of attraction, आपण जे दिले ते मिळणार आहे. तेच व्हायब्रेशन पुन्हा रिटर्न आपल्याला त्रासाच्या रूपातूनच मिळणार आहे. म्हणून अंतर्बाह्य मनाला शुद्ध करायचं, आतूनही शुद्ध आणि बाहेरूनही शुद्ध. असं नको की फक्त वरून वरून आपण त्या व्यक्तीबद्दल दाखवतोय आणि आतून मात्र त्याच्याबद्दल खूप वाईट विचार करतोय, तर असं चालत नाही. आपल्याला दोन्हीही बाबतीत आपल्याला काय करायचं आहे, अंतर्बाह्य शुद्ध व्हायचं आहे. आणि खरं सांगू, एक गंमत आहे, ज्यावेळेस आपण आंतरबाह्य शुद्ध असतो ना त्यावेळेस जीवाला आहे ना इतका सुकून मिळतो ना, शांती, सुकून, शांती, आनंद खूप मिळतो. आणि त्याचा एक आहे ना अनुभव घेऊन बघा आणि तो अनुभव घेऊन मला आहे ना नक्की कमेंट्स करा, कमेंट शेअर करा, कारण की हा अनुभव मी घेतलेला आहे. कुणी काही करू दे, त्याचा फरक पडू द्यायचा नाही आपल्यावरती. म्हणतात ना, आग लगी बस्ती में आणि फकीर अपनी मस्ती में. आपण आपले सगळे कर्तव्य करत राहायची, पण एखादा जर विनाकारण त्रास देत असेल ना तर ते घ्यायचंच नाही, आत येऊच द्यायचं नाही, वरच्यावर सोडून द्यायचं, काय येऊन द्यायचं नाही. कारण ते जर मी आत घेतलं तर माझं नुकसान होणार आहे. काय नुकसान होणार आहे? मी स्वतः डिप्रेसमध्ये जाणार आहे, माझ्या तब्येतीवर परिणाम होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी खुशी गायब होणार आहे, माझा आनंद निघून जाणार आहे. जर मग माझा आनंद या गोष्टीने निघून जात असेल तर मी पुरुषार्थ हा करायचा आहे की मला प्रत्येक क्षणाक्षणाला आनंदी कसं राहायचं आहे. आणि आनंदी कसं राहायचं आहे? दुसऱ्याला दुःख देऊन नव्हे, दुसऱ्याला सुख देत देतच आनंद घ्यायचा आहे. आपल्याला आत्मिक आनंद घ्यायचा आहे, आपल्याला चुकीच्या पद्धतीने आनंद नाही घ्यायचा की दुसऱ्याच्या मनगटीवरती पाय देऊन मी खुश राहील असं नाही. आपल्याला थोडं थोडं हळूहळू प्रेमाने सगळ्या गोष्टी आपल्या घरातले जरी आपल्यावरती लय बोज टाकत असं वाटतं आपल्याला, त्यावेळेस आपण हळूहळू काय करायचं, त्याच्यावर त्यांच्यावरती सुद्धा एक एक जबाबदारी प्रेमानं सोपवायला सुरुवात करायची. चला तर मग आजचा हा व्हिडिओ इथंच थांबूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि तुम्हाला ज्यावेळेस या गोष्टीचा अनुभव तुम्ही घ्याल ना त्यावेळेस अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, हा आनंद कसा आहे, त्या आनंदाचं वर्णनसुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की करा. सातसंगीजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.